हाय हॅलो फ्रेंड्स, आज मी जगातील सर्वात सोपी पद्धत तुम्हाला तूप करवण्याची दाखवणार आहे शॉर्टमध्ये. तर चला recipe ला सुरुवात करूया. तर इथे मग हे भांडं पूर्ण फुल भरलेलं होतं, याचा अर्ध मी आता करणार आहे आणि बाकीचं नंतर. तर हे मी एका पातेल्यामध्ये घेतलं. थोडंसं जे लोणी आहे ना, म्हणजे जे आपण साय साठवून ठेवतो ना, तर ते थोडंसं चार ते पाच मिनटं छान तशीच मिक्स करायची, पाणी न टाकता. तर हे बघू शकता मस्त अशी वर लोणी आलेली आहे चार ते पाच मिनिटांनंतर. आणि याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पुन्हा आपल्याला हे करून घ्यायचं. याच्यानंतर जे लोणी बाजूला काढून घ्यायचं आणि जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घ्यायचं. आणि बघू शकता हे पूर्ण लोणी मी पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एका पातेल्यामध्ये ठेवली. आणि याच्यावर आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये एक छोटी वाटी ठेवायची, जेणेकरून जे एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये राहतं तर ते याचं निघून जातं. तर हे आता आपल्याला दोन तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि दोन तासानंतर बघू शकता मस्त असं लोणी आपल्याला पूर्ण घट्ट झालेलं आहे. आणि बघू शकता आता हे जे मी वाटी आहे ना, तर याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकलं, जेणेकरून ही वाटी ना निघत नाही. तर त्याच्यामुळे कोमट पाणी टाकले की वाटी अलगद निघून जाते. तर हे बघू शकता मस्त अशी वाटी निघली. आणि याच्यामध्ये जे लोणीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं ना, तर ते आपल्याला थोडं कोमट पाणी टाकून सगळं त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ना, म्हणजे आंबट पाणी असतं ना, तर ते आपल्याला काढून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं तयार झालेलं. याच्यानंतर मी गॅसवर ठेवणार आहे. आणि मस्त जास्त वेळ नाही लागणार, कमीत कमी वेळामध्ये भांडे पण पडणार नाही, लाईट पण लागणार नाही, कसलाच कुठं नाही. अतिशय सोपी पद्धत आहे ही तूप करण्याची. तर ही तुपाची पद्धत तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर हे तूप आपलं छान काढलेलं आहे. याच्यानंतर मी याच्यामध्ये तीन ते चार लवंगा टाकलेल्या आहे. तर याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये तेज ते काय म्हणतात विड्याचं पान असतं ना, ते पण टाकू शकता. तर तूप आपलं मस्त थंड झालेलं आहे. तर एका बॉटलमध्ये मी ओतते. तुम्ही पण ही ट्रिक्स करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा.